ते बघा, आपलं आमचं देवाचं रूम आहे इकडं. असं सेपरेट रूम असतो देवाचं गावाला. आणि हॉल आहे मोठाच्या मोठा. आणि आता मी आहे ना तुम्हाला चुलीवर भाकरी बनवून दाखवणार आहे. तर चला आता आपण भाकरी बनवूया चुलीवर. मी आता चूल पेटवलेली आहे, तवा ठेवलाय. आता नाचणीची भाकरी भाजणार आहे मी. आम्ही गावी आल्यानंतर, कोकणात आल्यानंतर नाचणीचीच भाकरी बनवतो आणि नाचणीचीच भाकरी खातो. तर आता मी तुम्हाला चुलीवर आहे ना भाकरी बनवून दाखवते. चुलीवर भाकरी भाजायला वेळ नाही लागत. ते पीठ चाळून घेते पहिलं. हे ना हे नाचणीच्या पिठामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेते, म्हणजे भाकरी आपली चांगली होते. आणि आता हे चांगलं मळून घेते. पा-, हे गरम आहे जरा. हे बघा, मी मळून घेतलंय आणि आता भाकरी थापते. मी गावाला आल्यानंतर काकी आमची मलाच भाकरी करायला सांगते. माझ्या हातच्या भाकरी खूप आवडतात तिला, म्हणून माझी ड्युटीच असते गावाला आल्यानंतर भाकरी भाजायची. ते बघा, आता मी मस्तपैकी अशी थापून घेतलेली आहे. चुलीवर आहे ना मस्त होते भाकरी.
अजून भेंडी.
याला आग जरा व्यवस्थित पाहिजे, मग चांगली लगेच शेकून येते. आणि चुलीवर मस्त होतात भाकरी, फक्त आग जरा जास्त लागते. मी गावाला आल्यानंतर आहे ना नेहमी भाकरी चुलीवरच भाजते आणि नाचण्याचीच भाकरी असते. हे बघा, आपली भाजी भाकरी मी पलटून घेतली.
काय भारी वाटते.
हे बघा किती मस्त झालेली आहे.
आम्ही एक म्हातारीची बनवली.
आता ही एकदाच पलटली ना मस्त फुगून येणार, फक्त आग जरा जास्त पाहिजे.
आमची पवळी होती ते. ते आमची चुलत होते आई आमची अशी शेंगो कशी शेंगो असतात ना शेवगाचे.
आपली आता भाकरी झालेली आहे. मी पलटी मारली, ती चांगली फुगलेली आहे. तर आता मी ही काढून घेते. हे बघा आमचं, आता आम्ही शेतात जेवायला चाललोय. तर रस्त्यातलं तुम्हाला दाखवते मी. ही केळीची झाडं, रस्ता, आणि बघा आम्ही आता मस्तपैकी आता शेतात जाऊन जेवण करणार आहे. तर बघा किती मस्त वातावरण आहे आमच्या गावचं.
हे केळीची झाडं, जांभळीची झाडं, फक्त आंब्याची झाडं नाही आमच्या इकडं जास्त, फणसाची नाही, बाकी सगळी झाडं आहेत बघा. जंगल आणि थंड हवा. उन्हाळ्यात जरी इकडं आलं ना तरी मस्त थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे आमचं गाव. आणि हे बघा वातावरण कसं मस्त बघा, किती मस्त सीन आहे. डोंगर बघा, तिकडं ऊन बघा आणि किती मस्त डोंगर आहे बघा. आणि त्या डोंगरावर सावली आहे आणि घनदाट जंगल एकदम. आणि हा मधून रस्ता आहे, या रस्त्याने आता आम्ही चाललेलो आहे. तर आता आम्ही शेतात जाणार आहे ऊसामध्ये. तर तिकडं पुढं जेवण नेलेलं आहे, आता आम्ही जेवायला चाललोय. तुम्हाला मी पुढचं दाखवते.
मे महिन्यामध्ये इथं करवंद पण असतात.
हा, मे महिन्यामध्ये भरपूर करवंद लागतात. करवंद आणि जांभळं इकडं प्रसिद्ध. तर आम्ही दहा मिनिटं झालं चालतोय, मस्त मजा वाटते चालायला. ऊन पण एवढं नाहीये. आता दुपारचे एक वाजलेलं आहे. डोंगर आहे, थोडंसं ऊन आहे. तिथं आम्हाला जायचं आहे आता जेवायला. तर आता शेतामध्ये तर तिथं आम्ही जाणार आहे.
त्या शेतात जायचंय आम्हाला जेवायला.
ते सगळं ऊस आहे तिकडं त्या बाजूला. तर अजून पाच दहा मिनिटं लागतील आम्हाला जायला तिथं. भात केली आहे आता इथली भात वगैरे कापलेली आहे ती भात वगैरे. आम्ही हे भात कापणी झालेली आहे, त्याच्यातनं आता चाललोय इकडं ऊसामध्ये. हे बघा घरं, शेतामध्ये घरं बांधलेली आहे, किती सुंदर घर आहे. आणि हे भात कापणी आताच झालेली आहे दिवाळीनंतर. किती छान वाटतं. आता ऊसात चाललोय आणि इकडं पुन्हा लावणी केलेली आहे, ऊसतोडी झालेली आहे. तर पुन्हा हे नांगरून ही लावणी केलीत आता ऊसाची. हे आता आता आम्ही ऊस पण खाणार आहे.
बघा ऊस तोडलेला आहे. आता सगळी जेवली बिवली, जरा आराम केला पाच मिनिटं आणि आता ऊस भरतायत. माझ्या भावाचा ऊस आहे, चुलत भावाचा. ते आता भराभरी चालू आहे बघा जोरात. तर आम्ही आता जेवून बसलेलो आहे आणि वातावरण बघा कसं आहे, सावली आलेली आहे. ते सगळे ऊस कशी गोळा करतायत बघा. आणि ट्रक आलेला आहे, त्याच्यात भरतायत. अशी ऊसाची कामं, कसा ट्रक भरतायत बघा.